21 जून आंतरराष्ट्रीय
आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त
योगा दिनानिमित्त
आज नगरेश्वर प्राथमिक शाळेमध्ये आज 21 जून योगा दिन. या योगा दिनानिमित्त आपल्या शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांचा आज योग दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने आपल्याला योगाचं काय महत्त्व असते ते आपल्या या योग दिनामधून समजलं की योगामुळे आपल्या शरीरावर किती चांगले परिणाम होतात. दररोज जर आपण एक तास जर योगा जर केला तर आपल्या आपल्या शरीरासाठी किती लाभदायक आहे हे या योगातून आपल्याला समजते. तरी आज सकाळी 6:30 वाजता सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वृंदांनी आपल्या या शाळेमध्ये योग दिन साजरा केला आणि या योग दिनाचं काय महत्त्व असते हे सर्वांना कळालं आणि सर्वांनी असं दररोज सकाळी एक तास योगा करून आपल्या शरीरास सुखमय चांगल्या प्रकारे राहण्यासाठी सर्वांनी एक तास सकाळपारी योगा करावं. म्हणजे आज एक दिवस झाला म्हणजे असं नाही, परंतु दररोज सकाळीपारी योगा जर केलं तर आपल्या शरीरासाठी चांगला प्रकारे आरोग्यदायी आपलं शरीर असते. त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना आज शुभेच्छा देतो. आज योग दिनाच्या निमित्तानं सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना आज शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक या नात्याने मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
21 जून हा योगा दिन आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जातो. या सकाळी म्हणजे किती वाजता उठायचं की 5 वाजता. 5 वाजता जर तुम्ही योगा केला तर तुमच्या शरीराला त्या योगाचं महत्त्व कळतं. म्हणजे शरीर तुमचं त्या हवेनुसार किंवा त्या वातावरणानुसार ते तुमचं शरीर बनतं आणि तुमच्या शरीराला कोणतीही व्याधी होणार नाही, हे 100% खरं आहे. तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की आज 21 जून आहे. 21 जूनच्या दिवसापासून तुम्ही असं ठरवा, विद्यार्थ्यांनी ठरवायचं, शिक्षकांनी ठरवायचं, प्रत्येक जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने जर ठरवलं की बाबा माझं शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मी योगा केला पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे, सकाळी मॉर्निंग वॉक केलं पाहिजे निदान.
आजच्या दिनापासून आम्ही या 21 जून योगा दिनापासून आम्ही असं ठरवलेलं आहे, शपथच घेतलेली आहे की दररोज एक तास आम्ही या योगाचं आम्ही दररोज पाठ सुरू करूया आणि आपलं शरीर निरोगी ठेवूया. धन्यवाद. Thank you. सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा.